नमस्कार सर्वांना. तर आम्ही निघालो आहोत मुंबईला, म्हणजे आम्ही पोचलो आहे ॲक्च्युली. <laughs> तर ही सकाळ झालेली, आम्ही रात्री बसलो होतो स्लीपरने आणि सकाळी आम्ही पोचलो. तर ही आहे सुंदर सकाळची वेळ, साडेआठ वाजलेत आणि हा सुंदरसा नजारा मुंबईचा, सुंदरशी सकाळ म्हटलं तरी चालेल. <clears throat> हळूहळू गर्दी वाढत होती. तर बघा ही ट्रॅफिक, थोड्याच वेळात ट्रॅफिक देखील वाढली आणि तसं पण मुंबई ट्रॅफिकसाठी फेमस आहे आणि सकाळचे साडेआठ ते नऊच्या दरम्यान तर अतिशय जास्त ट्रॅफिक असते. तर या ट्रॅफिकमधून आम्ही देखील चाललो होतो. तर शेवटी आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनवर. त्याच्यानंतर आम्ही तिथून रिक्षेने आमच्या हॉटेलवर पोचलो. हॉटेल देखील आमचं स्टेशनच्या जवळच होतं. तर हे हॉटेल एकदम छान होतं. तसं बघितलं तर आमच्या एक्सपेक्टेशनपेक्षा थोडंसं म्हणजे आम्हाला असं वाटलेलं जरासं मोठं रूम असेल. रूम ॲक्च्युली खूपच छोटं होतं, पण तिथे जे त्यांनी प्रोव्हाइड केलं होतं ते खूप छान होतं. कॉम्पॅक्ट होतं, पण खूप सगळ्या सगळ्या सुखसोयींनी युक्त असं ते होतं. म्हणजे वायफाय होतं, टी व्ही देखील व्यवस्थित वर्क करत होता, गरम पाणी होतं ट्वेंटी फोर आवर्स आणि सर्व काही व्यवस्थित होतं आणि क्लीन देखील होतं मेन म्हणजे. तर आम्हाला तसं आवडलं. त्यानंतर मस्त आम्ही रूममध्ये फ्रेश वगैरे झालो, कारण सकाळी आम्ही काही खाल्लेलं नव्हतं, ब्रश देखील केला नव्हता. मग आम्ही फ्रेश झालो, फ्रेश होऊन आम्ही निघालो. तर हे बाहेरचं बघा किती सुंदर आहे ना, मस्त. आम्हाला तर खूपच आवडलं, छान त्यांनी सर्व केलं आहे. त्यानंतर सकाळीच आम्ही निघालो. तर मुंबईला आलो म्हटलं तर वडापाव तर खाल्लाच पाहिजे. तर मग जवळच फेमस वडापाव म्हणून होतं, त्या ठिकाणी आम्ही गेलो. मस्तपैकी वडापाव खाल्ला, भजी खाल्ली आणि खूप enjoy केलं. कारण kolhapur चा वडापाव आणि मुंबईचा वडापाव यामध्ये फरक आहे. तर आम्ही ठरवलेलं होतं की वडापाव तर खायचाच. वडापाव झाल्यानंतर मस्त चहा घेतला. त्यानंतर आम्ही रूमवर आलो आणि रूमवरच आम्ही लंचसाठी ऑर्डर केलं होतं. तर लंचसाठी एक कॉम्बो पॅक घेतला होता. त्याच्यानंतर नूडल्स घेतले होते, कारण अर्णव दुसरं काही जास्त खात नाही, बाहेर गेलं की त्याला नूडल्सच पाहिजे असतात. मग आम्ही एक नूडल्स आणि तर नूडल्स अतिशय टेस्टी होते. त्याच्याबरोबर जी चटणी त्यांनी दिलेली होती, शेजवान चटणी, ती पण खूप जास्त टेस्टी होती. आणि मिस्टरांनी मागवलं होतं नॉनव्हेज कॉम्बो. त्याच्यामध्ये चिकन सुक्कं होतं, त्याच्यानंतर रस्सा होता, राईस होता आणि रोटी, असं सगळं कॉम्बो होतं आणि ते देखील खूप जास्त टेस्टी होतं.
जेवण.
तर मिस्टरांनी हे Enjoy केलं.
mumbai mumbai.
अर्णव, कसं होतं नूडल्स?
चांगलं होतं.
त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बघितलं तर काय, कॉर्नरला love बर्ड्स आणि पॅरट असं सर्व होतं. हे तर आम्हाला खूप आवडतं, कारण आमच्या घरामध्ये देखील love बर्ड्स आहेत. तर आम्ही हे थोडा वेळ त्यांच्याबरोबर मस्त enjoy केलं, बघितलं किती सुंदर होते ते आणि किती छान रिस्पॉन्स देखील करत होते. छान होतं खूप, अर्णवला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही तिथे थोडा वेळ घेतला. त्याच्यानंतर बाहेर आलो आणि आम्ही ओलासाठी ना, ओला उबेर याच्यावरून ना आम्ही बुक करत होतो, कारण आम्हाला जायचं होतं इनऑर्बिट मॉलमध्ये. कारण आलो आहोत आणि असं नुसतं जाण्यात अर्थ नाही ना, म्हणून. तर बराच वेळ झाला, ओला उबेर काय मिळालं नाही. जवळजवळ आम्ही एक तास वेट केला तरी देखील मिळालं नाही. शेवटी आम्ही पायाने पाय पायी जाण्याचं ठरवलं. तर आम्ही शेवटी पोचलो इनऑर्बिट मॉलमध्ये. तर मॉल तर खूपच मोठा होता. त्यानंतर अर्णव अतिशय खुश झाला. ही देख बघा त्याची तोंडावरचं हसू, हेच बघण्यासाठी आम्ही एवढं चालत आलो. पण ठीक आहे, चला, it's okay, मुलाच्या खुशीसाठी काही पण. त्याच्यानंतर <clears throat> जायचं तर होतं फक्त timezone मध्ये, त्यासाठीच तर आलो होतो. मग timezone मध्ये गेलो मस्तपैकी. अर्णव खूप खुश झाला एवढं सगळं बघून, कारण kolhapur मध्ये एवढं सगळं नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी हे खूप नवीन होतं. तर खूप मस्त त्यांनी enjoy केलं तिथे. आमचे पैसे जरी गेले असेल तरी पण मुलाच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे ते बघून आम्ही अतिशय खुश झालो. तर त्यांनी खूप खूप enjoy केलं तिथे, सर्व games ट्राय केले आणि बरंच काही खेळला. आम्ही देखील त्याच्याबरोबर enjoy केलं आणि खूप मज्जा केली. हे सगळं बघायला तर खूपच <clears throat> छान वाटतं, हो की नाही?
तर अशा प्रकारे सर्व enjoy करून आम्हाला रिवॉर्ड काय मिळाला बघा, <laughs> ते हे सगळे चॉकलेट्स. तर अर्णव खुश झाला कारण कारण त्याला चॉकलेट्स खूप आवडतात. ते सर्व झालं आणि आम्ही निघालो फूड सेक्शनला. तिथे अर्णवने मागितलं एक डोनट, मग त्याला आम्ही डोनट दिलं, त्याने मस्त enjoy केलं. त्याच्यानंतर हा ॲम्बियन्स तर बघा किती मोठा आहे. हे सर्व होऊन मग आमचं नंतर ठरलं की निघायचं म्हणून. तर मग आम्ही रिक्षेनी घरी जायला, घरी म्हणजे रूमवर जायला निघालो. खूप जास्त पाऊस होता आणि मग आम्ही तिथून पोचलो रूमवर. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही मस्तपैकी ब्रेकफास्ट केला, हॉटेलच्या बाजूलाच होतं. त्याच्यानंतर दुपारी माझं काम होतं ते केलं. त्यानंतर आम्ही आलो परत मॉलमध्ये, ज्या ठिकाणी आम्ही मस्तपैकी ऑर्डर केलं होतं बरंच काही, तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये. आणि खूप स्वादिष्ट होतं बरं का. हे होतं थालीपीठ आणि खूप टेस्टी होतं. त्याच्यानंतर डोसा, तो देखील खूप छान होता. अर्णवने तर नेहमीप्रमाणे आपलं खाल्लं होतं. त्याच्यानंतर बिर्याणी देखील होती, ती पण छान होती. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. बुक केली होती आम्ही उबेर आणि त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत, जिथून आमची बस होती त्या ठिकाणी जायला निघालो. तिथून हे बघा आम्ही बसलो आहेत आता बसमध्ये. स्लीपर बुक केली होती परत जाण्यासाठी. तर अशा प्रकारे आमचा हा मुंबईचा प्रवास झाला. Thank you.